नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fruitful recipes. आज आपण शेंगदाण्याचं झिरकं बनवणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेंगदाण्याचं झिरकं बनवण्यासाठी आपल्याला अर्धी वाटी शेंगदाणे लागणार आहेत. तर हे शेंगदाणे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेत आहे. त्यानंतर आपल्याला हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत, हिरवी कोथिंबीर घालायची आहे आणि हे आपल्याला मिक्सरमध्ये मस्त बारीक फिरवून घ्यायचं आहे. त्याआधी आपल्याला यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी मिक्सरमध्ये बारीक केलेलं आहे. आता आपल्याला याला फोडणी द्यायची आहे. तर त्यासाठी मी इथे कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी एक पळी तेल घालून घेते. तेल छान गरम झालं की यामध्ये आपल्याला जिरं आणि मोहरी घालून घ्यायची आहे. दोन्ही छान व्यवस्थित तेलामध्ये तडतडले की त्यानंतर आपल्याला हे शेंगदाणे आपण मिक्सरला वाटून घेतलेले होते ते यामध्ये घालून घ्यायचे आहे. व्यवस्थित याला असं फिरवून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला हवं तेवढं पाणी घालायचं आहे. तुम्हाला जर जास्त पाणी हवं असेल, पातळ हवं असेल तर तुम्ही जास्त पाणी घाला. यामध्ये मी एक ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. याला व्यवस्थित असं फिरवून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. परत एकदा याला छान असं फिरवून घ्यायचं. उकळी येईल असं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. छान उकळी आली की हे आपलं झिरकं तयार होईल. तर तुम्ही बघू शकता दोन ते तीन मिनिटांनंतर मस्त उकळी आलेली आहे. मस्त हे झिरकं शिजलेलं आहे. हे आपण आता सर्व करून घेऊया. तर तयार आहे इथे शेंगदाण्याचं गरमागरम असं झिरकं. हे झिरकं तुम्ही चपाती बरोबर खाऊ शकता, भाताबरोबर, आप्याबरोबर, डोस्याबरोबर, इडली बरोबर सुद्धा खाऊ शकता. एवढं हे छान बनतं आणि याची टेस्टही खूप छान येते. तर नक्की हे शेंगदाण्याचं झिरकं बनवून बघा, मस्त लागतं. नक्की बनवा आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Fruitful recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा आणि मज्जा करा.